मित्रांनो, कसे आहात सगळे? पावसाळा सुरू झालाय, पाऊस थोडाफार तुमच्याकडे पडलाच असेल. शेवटी पाऊस पडल्याशिवाय महाराष्ट्राचं एक चांगलं शेतकऱ्यांचं आर्थिक चित्र आणि चेहऱ्यावरचं हास्य हे म्हणजे बदलल्याशिवाय किंवा आनंदी दिसल्याशिवाय तुमच्या माझ्या मनामध्ये कधीच म्हणजे असं प्रसन्नता वाटणार नाही. मित्रांनो, मला विद्यार्थ्यांच्या बद्दल किंवा महाराष्ट्रामध्ये नीटच्या परीक्षेमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे, आर्थिक भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याचा संबंध थेट जर सरकारशी असेल, देशाच्या शिक्षण मंत्र्याशी असेल किंवा प्रधानमंत्री महोदय गप्प आहेत, याचा अर्थ कोणतरी आहे की जो या नीटमध्ये घोटाळ्यामध्ये कुणाचा तरी माणूस इन्व्हॉल्व आहे. त्याच्यामुळे देशाचे शिक्षण मंत्री सुद्धा गेले 15 दिवसापासून, निकाल लागल्यापासून आजपर्यंत चकार शब्द काढायला तयार नाहीत. शपथविधी झाला, सगळं सगळं झालं, पण त्याचा पर्याय काय आहे? त्या परीक्षेबद्दल कोण गांभीर्यानं ह्या सगळ्या गोष्टी घेतंय याचा जर विचार केला तर उत्तर अत्यंत वेदनादायी आहे की याच्यावर कोणीही बोलायला तयार नाही. मी बऱ्याच ठिकाणी माहिती घेतली किंवा माहिती काढण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते. मित्रांनो, नीट परीक्षामध्ये म्हणजे आपली म्हणजे सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी कष्टकरी कामगारांची मुलं ज्यांच्या हातावर पोट आहेत किंवा जो एक आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर किंवा जी मोठी मोठी वकील वगैरे होण्याची स्वप्न पाहत असतात त्यापैकी मेडिकल फील्ड आहे आणि ती NEET Exam दिल्याशिवाय, ती क्रॅक केल्याशिवाय तो त्या शासकीय यादीमध्ये कमीत कमी आपण गृहीत धरूया तो त्या ठिकाणी उतरला जाऊ शकत नाही. 720 मार्काची एक्झाम असते आणि यावर्षी जो निकाल लागलेला आहे नीटच्या परीक्षेमध्ये शेकडो मुलं, 60, 70, 100 अशी मुलं आहेत की ज्यांना 720 पैकी 700 पडलेले आहेत आणि ते आणि त्यांच्या सोबतची मुलं किंवा ती विद्यार्थी म्हणतात जेमतेम पास होण्याची सुद्धा जिथं शक्यता नाही, पण आम्ही ते सगळं खरेदी करून टाकलं किंवा काहीतरी गडबड घोटाळा तिथं केलेला आहे ज्याच्यामध्ये या मुलांना म्हणजे 100% गुण मिळाले. 100% गुण याचा अर्थ असा आहे की याच सगळ्या मुलांना त्यांच्या बापांनी किंवा आई वडिलांनी, म्हणजे ज्यांच्याकडे पैसे आहेत त्याच लोकांनी याच्यामध्ये फेरफार करून गडबड करून जे खरंच अभ्यास करतात आपल्या गावगाड्यातली मुलं, अहो UPSC ची एक्झाम सुद्धा एका पहिल्याच ॲटम मध्ये क्रॅक करणारी आपली मुलं किंवा आपल्या मुलांची ती क्वालिटी नीटमध्ये सुद्धा असताना ही जर अदानी अंबानी किंवा तशा श्रीमंत लोकांचे, मी आता त्यांचं उदाहरण इथं घ्यायला त्यांना पण प्रत्येक विषयामध्ये आपल्याला बदनाम करण्याचा काही अधिकार नाही, परंतु अशी श्रीमंताची मुलं इथं जर ताबा मारत असतील किंवा व्यापाऱ्यांची किंवा इतर लोकांची, तर मग जे कष्टाळू आणि जे अभ्यास करतात ती पोरं याच नीट पासून वंचित राहतील, राहिलेत कदाचित. आणि ह्या 2-3 वर्षात म्हणजे आता हे वर्ष पुढचं वर्ष अक्षरशः वाट लागून जाईल. आणि जर काहीच नाही बोललं, कुणीच नाही बोललं, मी बोलल्यावरून मला एक गोष्ट लक्षात आली, म्हणजे सुरुवातीला बोललं पाहिजे होतं परंतु मला ते का नंतर सांगायचं हेही मी तुम्हाला सांगतो. बघा, तुमच्या घरामध्ये 10वी झालेली असेल मुलांची, 12वी झालेली असेल, त्यांचे रिझल्ट लागले. ते रिझल्ट लागल्यानंतर तुमच्या आई वडील म्हणून किंवा भाऊ बहीण म्हणून किंवा आपल्या कुटुंबातला मुलगा मुलगी चांगले मार्क्स घेऊन ज्यावेळेस पास होतात, आनंद द्विगुणित होतो. आता जे अभ्यास करत नाहीत त्यांच्यावर एक संशोधन आपल्याला करावं लागेल. त्यांची सुद्धा काहीतरी चांगलं करण्याची इच्छा असतेच, संधी आणि तितका अभ्यास करण्याची फक्त चिकाटी त्यांच्यामध्ये नसते. पण जी मुलं प्रचंड प्रामाणिकपणे कष्ट करतात, प्रचंड म्हणजे आपल्या आई वडिलांची जशी परिस्थिती, क्लासेस असतील नसतील, त्याच्यातून मार्ग काढून क्वालिटी शिक्षण आत्मसात करून बेस्ट ऑफ बेस्ट देण्याचा प्रयत्न करतात, त्या मुलांना मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये विनाकारण म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखी ही सगळी परिस्थिती आहे. त्याचं कारण असं आहे की मी ज्यावेळेस राज्याच्या शिक्षण मंत्र्यांचा जर राज्यातला विषय असेल तर आपण समजू शकतो की राज्यातल्या शिक्षण व्यवस्थेबद्दल त्यांना आपण भूमिका मांडल्या पाहिजेत किंवा त्यांना विचारलं पाहिजे की राज्यामध्ये अशी अशी परिस्थिती आहे आणि या परिस्थितीबद्दल राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी बोललं पाहिजे. परंतु ही नीटची जी परीक्षा आहे, नीटची परीक्षा ही देशस्तरावर होते. नीटच्या परीक्षेमध्ये 720 मार्काची एक्झाम ज्याच्याकडे क्वालिटी आहे तेच क्रॅक करू शकतात. जर घोटाळा करून जर 720 लोक म्हणजे 720 मार्क ती लोक जर पाडत असतील आणि जी बोर्ड सिस्टीम आहे नीटची, मी मगाशी देशाच्या शिक्षण मंत्र्याचं एक ट्विटरचं म्हणजे त्यांचं जे ट्विटर हँडल आहे ते तपासण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, इतकं धक्कादायक चित्र त्याच्या समोर आलं. देशाच्या शिक्षण मंत्र्यांनी देशाच्या शिक्षण व्यवस्थेबद्दलच सरकारने भूमिका घेतली पाहिजे, शिक्षण मंत्र्यांची तशी भूमिका असली पाहिजे किंवा म्हणजे एखादा वकील असेल किंवा एखादा कायदेतज्ञ असेल तोच या देशाचा कायदा मंत्री झाला पाहिजे. एखादा मटका किंग जर उद्या कायदा मंत्री केला तर काय वाट लागेल. एखादा म्हणजे फालतू किंवा चुकीचा माणूस जर ज्या पदावर बसला पाहिजे त्या पदावर नसेल तर शिक्षणाचा कसा बट्ट्याबोळ होतो, खेळखंडोबा होतो, त्याचं उत्तम उदाहरण ह्या नीटच्या एक्झाम मधून आलेलं आहे. शिक्षण मंत्र्याचं धर्मेंद्र प्रधानाचं मी फक्त ट्विटर हँडल ज्यावेळेस चेक केलं, मोदी साहेब प्रधानमंत्री झाले त्याला शुभेच्छा, मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले त्याच्या शुभेच्छा, 3.0 मोदी सरकार परत एकदा सत्तेमध्ये आलंय त्याच्या शुभेच्छा, किंवा भाजप कशी लढली देशामध्ये आणि कमी जागा आलेल्या असताना सुद्धा कसं सत्तेमध्ये, कमी जागेची चर्चा नाहीत करत, भाजप कसं सत्तेमध्ये आलं हे सांगतात आणि हळूच बुळकं काढून ते म्हणतात एनडीएचं सरकार स्थापन झालं. अगोदर म्हणायचे अबकी बार 400 पार, तुम्ही दिलेलं मत, आणि मोदींच्या भाषेत सांगायचं आप जो वोट करेंगे वो आपके उम्मीदवार को आप देंगे, लेकिन सीधा मेरे खाते में आ जाएगा. ते खातच बंद झालं. त्या देशाच्या शिक्षण मंत्र्यांनी याच्यापेक्षा दुसरं ट्विट काहीच केलं नाही. देशात नीटच्या परीक्षेचा घोटाळा झालाय, हजारो करोडो विद्यार्थी मुलं रस्त्यावर आलेत आणि देशाचा शिक्षण मंत्री चकार शब्द काढत नाहीत. मला वाटतं यांनीच भ्रष्टाचार केला, यांच्याच हितसंबंधातली लोक याच्यामध्ये का नसावीत? अहो, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आज मेडिकलमध्ये आमची मराठा बहुजन समाजाची मुलं, गाव खेड्यातली गावगाड्यातली मुलं आज क्वालिटीच्या जीवावर परीक्षा क्रॅक करतील, कुठलीही संधी नाही, सगळं विकत शिक्षण मिळतंय, श्रीमंताचं शिक्षण मिळतंय, धनदांडग्यांच्याच आणि ह्या राज्यकर्त्यांच्याच शिक्षण संस्था आहेत, ह्यांच्या चेल्या चपाट्यांनी शिक्षण व्यवस्था पोखरून टाकली. काल परवा झालेला आरोग्य मंत्री किंवा मंत्री माणूस एका वर्षामध्येच स्वतःच्या शिक्षण संस्था हा डायरेक्ट डीम्ड युनिव्हर्सिटी करतो, म्हणजे ह्यांचं किती मोठं सेटिंग आहे याचा जर अभ्यास केला तर माझ्या डोक्यात एक गोष्ट लक्षात आली, जे मला म्हणजे पटलेलंच आहे की या देशातली शिक्षण व्यवस्था ही भोंगळी करून या देशामध्ये शिक्षण व्यवस्थेचे 3 तेरा वाजवून इथल्या लोकांना, गोरगरीब सर्वसामान्यांना शिक्षण द्यायचं नाही. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच ह्या सगळ्या शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून द्यायच्या. आणि ती युपी बिहारी बाहेरून येणारी मुलं इथं मग 2-2 5-5 लाख नाही साहेब, 50-50 लाख 1-1 कोट रुपये देतात ह्यांना, आणि त्याच मेडिकलच्या सीट त्या ह्या सगळ्या कॅप्चर करतात. आमची मुलं तेवढं भरू शकत नाही.
अहो आता खतं बी बियाणे महागली, बोगस मार्केटमध्ये आली. मी सहज वडिलांना फोन केला, काय झालं, घेतले का बी बियाणं? ते म्हणले बी आपल्याकडेच होतं पण खत घ्यायला गेलो, आता 30-40% किमती वाढल्यात म्हणाले. म्हणजे आमचा बाप इथं खताच्या म्हणजे त्या पोत्यालाच पैसे घालू शकत नाही, 50 लाख आणि 1 कोटी रुपये पोरांच्या मेडिकलच्या त्या ऍडमिशनला कसे काय देणार? आणि मग ही जर एंट्रन्स एक्झामच जर इतकी फॉल्टी असेल, गुणवत्तेपासून आमच्या पोरांना बाजूला सरकवून म्हणजे मेंदूना गंड असलेली जर 720 पैकी 720 घेणार असतील, आई बाप किंवा विद्यार्थी म्हणून किंवा अजून भाऊ बहीण म्हणून तुम्हाला आम्हाला राग येणार आहे की नाही, याच्यासाठी मी आपल्या समोर आलोय. नीटच्या परीक्षेबद्दल आमच्या राज्याचे मुख्यमंत्री बोलायला तयार नाही, आमच्या राज्याचे शिक्षण मंत्री, आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री 1 नंबर 2 नंबर बोलायला तयार नाही. आणि ही भक्तांची किंवा अंधभक्तांची आपण शिक्षण व्यवस्थेवर बोललो तरी ह्यांना मिरच्या झोमतात, कुठल्याही विषयावर जमलो ह्यांना मिरच्या झोमतात. ही तर मला वाटतं सोशल मीडियावरूनच डाउनलोड केलेली जमात असावी की ह्यांना आपण कुठल्याही मुद्द्यावर जरी चर्चा करत असतील तर त्यांना तो महत्वाचा वाटत नाही. आणि आज ज्या दिवशी ह्यांची पोरं, आता ह्यांना होतील का नाही हा संशोधनाचा विषय, परंतु ह्याच अंधभक्तांची पोरं ज्यावेळेस मेरिटच्या यादीमध्ये येतील, 10वी 12वीच्या एक्झाम देतील आणि तिथं ह्यांना संधी मिळणार नाही, त्यावेळेस मग हे ह्यांच्याच नेत्यांना अर्वाच्य भाषेत वाईट बोलतील. मी बाकी शिवी वगैरे तर म्हणणारच नाही, मला म्हणायचंच एवढं की असं गप्प बसून या नीटच्या परीक्षेमध्ये चालणार आहे का? आणि देशाचे शिक्षण मंत्री जर गांभीर्यानं अशा विषयांकडे पाहणार नसतील, देशाचे प्रधानमंत्री या विषयावर चकार शब्द बोलणार नसतील, तर मग काय तुम्ही विद्यार्थ्यांच्या त्या करिअरचे ते इव्हेंट घेता विनाकारण सभागृहामध्ये किंवा कुठंतरी ती मुलं बसवता, मग त्याच्यातली 10 मुलं तयार केलेली असतात, हेच प्रश्न विचारायचे. आणि मग ह्याच सगळ्या विषयावर किंवा ह्याच सगळ्या सिस्टीमवर ती मग थोबाड त्या ठिकाणी घेऊन पोरं पांढरे शिपट आपलं शांत बसणार आणि हे मात्र तिथं पॉलिटिकल भाषण केल्यासारखं सांगणार. साहेब, त्याच मुलांच्या नीटच्या परीक्षेचा आता निकालमध्ये घोटाळा झालेला आहे, तर मग त्याच्यावर काय बोलणार, हा सांगणं कर्तव्य कुणाचं आहे? जर देशाच्या शिक्षण मंत्र्याला का बसवलं त्या खुर्चीवर?
एज्युकेशन सिस्टीम का देशातली राबवली जाते, ती लोक जर याच्यामध्ये घोटाळे करणार असतील, घोटाळेबाज सरकार किंवा घोटाळेबाज प्रशासन किंवा भ्रष्टाचारी नेते जर फक्त नेत्यांचाच उदो उदो करणार असतील आणि विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेणार नसतील, तर ही अत्यंत दुर्दैवी, शर्मेची आणि विचार करायला लावणारी गोष्ट आहे. म्हणून मला असं वाटतं मित्रांनो, आपण कुठल्याही राजकीय पक्षाचे विचारधारेचे किंवा कुणीही असू द्या, म्हणजे काही लोक अंधभक्त असतात ते सुद्धा असू द्या, मला असं वाटतं की ह्या नीटच्या परीक्षेमध्ये सर्वपक्षीय का असेना, जे येऊ शकतील ते एकत्र येऊन देशभरात, मी म्हणतो महाराष्ट्रापासून सुरुवात जरी केली तर सगळ्यांनी या विषयावर गांभीर्यानं एकत्र येऊन लढा जर आत्ता नाही उभा राहिला, पोरांची करिअर बर्बाद होते ना. आणि RTE जी आहे ना, राईट टू एज्युकेशन, त्याची कशी बघा, RTचा फॉर्म भरला की एक दोन प्रत्येक जिल्ह्यामध्ये 2-4 शिक्षक आहेत, हे पैसे घेऊन ऍडमिशन मारतात, ह्याचं एक रॅकेट आहे. आणि मग हे ह्यांचा रेट आहे लाख, 1.25 लाख, 1.5 लाखापर्यंत. मी काही दिवसात त्याच्यावर एक चांगला भांडफोड सुद्धा करण्याची माझी आता हे झाले, कारण की आजकाल असं झालंय सर्वसामान्यांना ऍडमिशन मिळत नाही तर साले बाकीचेच लोक त्या ठिकाणी ऍडमिशन मारतायत. तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा तीच परिस्थिती त्या तलाठी भरतीची झाली, मध्येच नोकर भरतीची झाली, अशीच परिस्थितीमध्ये MPSCच्या, आता MPSCची एक्झाम होती 21 म्हणजे जून महिन्यात होती, आता 21 जुलैला झाली. म्हणजे पोरांनी किती तयारी करायची, किती वेळ घालवायचा, किती म्हणजे संघर्ष करायचा, आणि वय निघून गेलं, यजमार झाल्यानंतर नंतर सरकार त्यांना काय वय वाढवून मर्यादा वाढवणार नाही किंवा काय संधी देणार नाही. सगळ्या यंत्रणेचा जर बट्ट्याबोळ होणार असेल, वाट लावली जाणार असेल आणि आमचे कुणीच जर चकार शब्द काढणार नसतील, एखादी महत्वाची एक्झाम द्या म्हणजे पुढे ढकला म्हणलं ढकलणार नाही, त्याला एक्सटेन्शन द्या म्हणलं देणार नाही, आणि बाकीच्या सगळ्या त्या ठिकाणी जर सिस्टीम ह्या जर अशा पद्धतीने राबवल्या असतील, मला असं वाटतं महाराष्ट्रात तरी कमीत कमी आता मुलांच्या किंवा मुलींच्या आईबापांनी किंवा त्यांच्या भावा बहिणींनी किंवा तुमच्या माझ्यासारखे त्या विद्यार्थ्यांचे हितचिंतक म्हणून ह्या नीटच्या परीक्षेचा जो काही भोंगळ कारभार असेल तो राज्यासमोर आणि अर्थात देशासमोर आणण्यासाठी एकत्र येऊया अशी माझी विनंती आहे. जर एकत्र यायचं असेल तर आपण काहीतरी कॅम्पेनिंग करू, सुचवा तुमच्या डोक्यामध्ये काय असेल, कशा पद्धतीने एकत्र येता येईल, पण आलं पाहिजे. आणि एकदा शिक्षण व्यवस्था बघा ना, खरं तर केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, खरं तर सक्तीनं मोफत आणि दर्जेदार शिक्षण जर तुम्हाला आम्हाला मिळालं ना आपल्या इथून पुढच्या पिढीला, तर गरज नाही बाकीच्या कुठल्याच्या कुबड्यांचा आधार घ्यायची, असं मला माझं मत आहे. कुठल्या नेता पकडायची मग त्याच्याकडून ऍडमिशन करून घ्यायची गरज नाही. पोरं चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेतील आणि पुढे जातील. पण ही जी करप्टेड सिस्टीमच जर गोंधळ घालणार असेल, घोटाळे करणार असेल तर मात्र बोलणं गरजेचं आहे. आणि म्हणून मला याच्यावर बोलावंसं वाटलं. विषय गंभीर आहे, सोबत राहा, एकत्र येऊया आणि काहीतरी ह्या नीटच्या विरोधात करूया. पुण्यात असेल किंवा मुंबईत असेल, मोठं आंदोलन मोठ्या एखाद्या शहरामध्ये उभं करावं लागेल अशी मला तर वाटतं. नाहीतर आईबाप म्हणून तुम्ही कुठेही नोकरी करा, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये असू द्या, खाजगी असू द्या किंवा सर्वसामान्य असू द्या, किती दिवस फक्त झिजत राहणार? पोरं तरी ह्या व्यवस्थेमध्ये येऊन काहीतरी मोठे झाले तर तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येतील, अन्यथा त्या मुलांच्याही करिअरची राखरांगोळी होईल आणि बघितलेल्या स्वप्नांचा सुद्धा चुराडा होईल, अशी माझी धारणा आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. पटलं तर विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, काहीतरी करूयात. धन्यवाद.
मी भाकरी टाकतो.